सगळ्या गोष्टी होतात, पण समोरच्या व्यक्तीला ठेवता येत नाही. ते हावरेपणा चांगला नाही. good morning सगळ्यांना,
या जेवायला.
शुभ सकाळ. नमस्कार विलास गायकवाड दादा, नमस्कार. गुड मॉर्निंग तुम्हाला, शुभ सकाळ. चहा नाश्ता वगैरे झाला का सगळ्यांचा?
नसेल झाला तर या.
सोनू कुमार, हाय भाई साहब, नमस्ते. जेवण झालं का? अहो नाश्ता झाला, जेवण कसलं? साडे अकरा व्हायला आलेले आहे, तेवढा लवकर थोडी जेवण होतं. और भाभी कहाँ से? मैं बॉम्बे से हूँ, आप कहाँ से है Kumar ji? Thank you. Like करा, लाईक करिए एक. और तुम्ही कुठून बोलता? मी मुंबईवरून आहे दादा, काल सांगितलं का तुम्हाला? गोंडा से, जिला से, गोंडा जिला से. ओके, ये कहाँ पर आया
काय?
गोंडा?
काय ब- ह्याचा असेल बंगाल.
नमस्ते मॅडम, नमस्ते.
गोडबोले दादा, नमस्ते तुम्हाला.
गोड बोले, गोड बोला.
यह अयोध्या के बगल में है. ओके. जय श्री राम भाई साहब. आपको एक लाइक जरूर करिए और चैनल को सब्सक्राइब भी जरूर करिए. अयोध्या के बगल में रह रहे हो आप, अच्छी बात है. राम जी के बगल में रह रहे हो आप. हमारी तरफ से प्रणाम. आपके चलते हम अयोध्या तक पहुंच गए. हो, माझी मातृभाषा मराठी, शिक्षण कन्नड आहे. नमस्ते ताई. ओके, नमस्ते दादा. Thank you ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केले त्यांना thank you so much. चाटून खा आता.
हे ते सगळं
मी बेळगाव, कर्नाटक. ओके, मी कर्नाटकला जाते. कर्नाटकला माझी फेरी असते. आताच मे मध्ये जाऊन आले मी कर्नाटकला.
आत्ताच मे मध्ये एक वर्ष झालं.
आता वर्ष होईल ना. हम्म. सध्या बेंगलोर बेंगलोरमध्ये आहे. ओके दादा, thank you. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात त्यासाठी सुद्धा कमेंट करत जा. ब्रुनो, सरळ बस ब्रुनो.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पण कसे वाटतात त्यासाठी सुद्धा कमेंट नक्की करा. आप सभी को वीडियोस कैसे लगते हैं उसके लिए भी ज़रूर कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब भी ज़रूर करिए. शिवप्रेमी, ओके दादा नमस्कार. आताच्या काळात सिंगल मुलींना शोधणे म्हणजे एकविसाव्या शतकात डायनासोर शोधण्यासारखे झाले. ओके दादा.
काय शोधण्यासारखं डाएट?
डायनासोर. हाय ताई, जेवण झालं का?
हा.
नाही दादा, अजून असं काही आता ब्रेकफास्ट झाला साडे दहाला. Thank you. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमचं, गोडबोले दादांचं, कुमार भाईसाहेबचं पण स्वागत आहे. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. Thank you comment केल्याबद्दल. आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका.
टाटा. टाटा.
तब्येत कशी आहे ताई? खूप छान, मस्त. तुम्ही कसे आहात? का मी माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला आजारी वाटते का? नाही ताई, सहज विचारलं मी. काही चुकलं असेल तर माफी. असं काही नाही दादा, मी पण सहजच विचारलं. Thank you तुम्हाला क विचारल्याबद्दल. आणि लाईक करत जा आणि सबस्क्राईब पण करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि शॉर्ट व्हिडिओ बरोबरच मोठे लॉंग व्हिडिओ पण नक्की पहा. आत्ताच माझे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट राहिला तर लवकरच हजाराचा टप्पाही लवकरच पार करेल. तर प्लीज सगळ्यांनी नक्की सपोर्ट करा मला.
दाटून आलेलं संध्याकाळ अवचित ऊन पडतं, तसं काहीसं पाऊल न वाजवता आपल्या आयुष्यात प्रेम येतं. धुंद होते शब्द सारे, धुंद होतात भावना, वाऱ्यासारखे वाहत त्या फुलपाशी थांबना. ओ thank you so much दादा, खूप सुंदर, खूप सुंदर. कोमल सिंग, कमल सिंह सिंह जी कहाँ से है हो, नाम क्या है? मेरा नाम ज्योति है. Like thank you so much. मेरा नाम ज्योति है और मेरे चैनल का नाम मिस्टर मिसेस सोरटे है. Thank you Singh भाई साहब, thank you so much. आपको सबस्क्राईब भी जरूर करिए. खूप सुंदर लिहिले शिवप्रेमी दादा, खूप सुंदर, खूप सुंदर. तुम्ही खूप छान लिहिलेलं आहात, आवडलं मला, खूप सुंदर. धुंद पाखराच्या सेव मनसोक्त मनसोक्त सेव मनसोक्त, मन हवेत उडावे, वारे जरी बदलत असले तरी, बांध संस्कृतीचे सांग कसे तोडावे, आजकाल वाटेवरच्या मोगरा मोगराही नेहमीसारखा फुलत नाही, कदाचित त्यालाही समजलं असेल की तू माझ्याशी बोलत नाही. खूप सुंदर दादा, खूप सुंदर, खूप सुंदर. I think so मला असं वाटतं की मी स्क्रीनशॉट काढून ठेवावं आणि एखादं व्हिडिओ त्याच्यावरती बनवावा. सो मी अ, नक्कीच अ, मी त्याचा स्क्रीनशॉट घेणार आहे आणि सो हो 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 हो. सो तुम्ही दादा बघू शकता, मी स्क्रीनशॉट काढून घेत आहे. सुंदर पाहता. हां, सो हेच वाचलेलं आहे. मनाचा या मातीतले फुल पुन्हा फुलायचे, मनाच्या या मातीतले फुल पुन्हा फुलायचे, अमृताच्या पगोळ्यातील अमृताच्या पागोळीत अमृताच्या पागोळीत पुन्हा चिंब भिजायचे, सहवासाची झालर पांघरुणे पुन्हा शांत निजायचे, सांग प्रिये नेशील तिथे प्रेमाचे हे गाव जिथे. ओ खूपच सुंदर दादा, खूपच सुंदर.
सॉरी, नाही आलेलं व्यवस्थित. तो पुन्हा घेतलेला आहे. खूप सुंदर दादा, खूप छान लिहिलेलं आहे. आवडलं मला, खूप छान, खूप सुंदर. सो आता मी व्यवस्थित दिसत असेल कारण स्क्रीन मोठी झाली, कारण की मी त्या तुमच्या ओळींचे स्क्रीनशॉट काढून घेत होती. खूप सुंदर दादा, खूप सुंदर. नक्की एखाद्या ओळीवरती नक्की व्हिडिओ बनवीन मी. खूप सुंदर, मला खूप आवडलं. ही पण ओळ तर खूपच सुंदर आहे. मनाच्या त्या मातीतले फुल पुन्हा उमलायचे, अमृताच्या पागोळीत पुन्हा चिंब भिजायचे, सहवासाची झालर पांघरून पुन्हा शांत निजायचे, सांग प्रिये नेशील तिथे. असंही होऊ शकतं, सांग प्रिया नाही, सांग सख्या नेशील तिथे प्रेमाचे गाव जिथे, असं लिहू शकता. सांग प्रिया, प्रिया सख्या नेशील का तिथे प्रेमाचे गाव जिथे. खूपच सुंदर दादा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवप्रेमी, तुमचं नाव काय कळेल का? खूप छान लिहिलेलं तुम्ही.
खूप सुंदर लिहित आहात दादा तुम्ही, खूप छान लिहिलंय. लाईक करत जा, लाईक करत जा.
चला बाय सगळ्यांना. पुन्हा लाईव्ह येण्याचा नक्की प्रयत्न करेल. Thank you so much सगळ्यांना. आणि खूप शिवप्रेमी दादांनी खूप छान कमेंट केले आहेत, खूप छान ओळी लिहिलेल्या आहेत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.